KD Chaudhari Fruitex डाळिंब यार्ड नाशिक, जे प्रीमियम कृषी मार्केट आडगावमध्ये आहे आणि या मार्केटमध्ये मागच्या वर्षापासून KD Chaudhari फ्रुटेक्सने डाळिंब विक्रीचा प्रारंभ चालू केला आणि हा प्रयोग करत असताना हा नुसता नाशिक जिल्ह्यासाठी शेतकरी आकर्षित झाला नाही तर उत्तर महाराष्ट्र किंवा पश्चिम महाराष्ट्रातून शेतकरी या ठिकाणी यायला लागला. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या अपेक्षा वाढल्या की आपण डाळिंबाला न्याय देत आहे तर आपण पेरू असेल, ड्रॅगन फ्रूट असेल किंवा गोल्डन सीताफळ असेल या दृष्टिकोनातून आपण विचार करा की त्याही शेतकऱ्याला न्याय द्या. आणि त्याच माध्यमातून आज ही नाशिक जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यातून ही जी मंडळी आज इथं आली ती ड्रॅगन फ्रूटला न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न करावा ही मागणी करण्यासाठी आली आणि त्या विक्री व्यवस्थेमधल्या समस्या जाणून घेण्यासाठी आली. आणि ज्या ठिकाणी ते व्यापार करतायत आज लागवड वाढलेली आहे आणि लागवड वाढत असताना तिथं मागणीपेक्षा पुरवठा जास्त झाला तर बाजार ढासळतात. त्यामुळे देशाची बाजारपेठ ही आपण तयार करावी की जेणेकरून इथला जो ग्राहक वर्ग आहे तो त्याला न्याय देईल आणि आपल्या बळीराजाला कुठंतरी दोन पैसे वाढतील या भावनेतलं सगळं चर्चासत्र झालं. आणि त्या चर्चासत्रात भाग घेणारे अनेक नामवंत आज मंडळी या तज्ज्ञ शेतकरी या ठिकाणी आले. तर आपण त्यांच्या भावना जाणून घेऊया की तुम्ही आज ज्या समस्या मांडल्या त्याचं समाधान तुम्हाला योग्य झालं किंवा अजून अपेक्षा काय आहेत. तर तुमचं नाव सांगा डॉक्टर साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर दरेकर, प्रॉपर विंचूर. KD Chaudhari साहेबांनी डाळिंबाबरोबरच ड्रॅगन या पिकासाठी पण मार्केट उपलब्ध करून देऊन आणि शेतकऱ्यांचं जे काही दुखणं होतं त्याच्याबाबत त्यांनी जो काही सपोर्ट आणि जे गाईडलाईन दिली तर त्याच्याबद्दल आम्ही सगळे शेतकरी म्हणजे समाधानी आहोत, आनंदी आहोत. ही वाटचाल अशीच चालत राहावी, कारण की लागवड ही दिवसेंदिवस वाढत आहे आणि व्यापारी जर कमी पडले तर लागवडीचं जे पीक आहे कोणत्याही पिकाचा भाव घसरून शेतकरी नाउमेद होऊ नये यासाठी त्यांनी जे काही मार्केट चालवून जो काही प्रारंभ केला आहे त्याबद्दल त्यांना आम्ही अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. Thank you.
खऱ्या अर्थानं शेतकरी ज्यावेळेस मनात बरेचसे प्रश्न घेऊन येतो आणि मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला असेल, पण त्या प्रश्नामध्ये अजूनही प्रश्न तयार होणार आहेत. आपण जसं जसं पुढे जाऊ तसे प्रश्न होणारे उत्तरं पण आपल्याला शोधायची. तर आज आपण इथं आलेला आहात, आमच्याकडे तर तुम्ही अजून माल पाठवलेला नसावा बहुतेक, पण आज या मार्केटमध्ये आल्यानंतर एक आडत्या आणि एक शेतकऱ्याच्या नात्याबद्दल तुमच्या भावना काय तयार झाल्या?
नाही, नाव ऐकलेलं होतं तुमच्या दरबारात, नाव ऐकलेलं होतं तुमचं. आम्हाला यायची इच्छा पण होती, पण आमचा तोपर्यंत विश्वास नव्हता बसत जोपर्यंत तुमची भेट, आमचं बोलणं पण झालं होतं, जोपर्यंत समोर समोर त्यांच्याशी किंवा व्यापाऱ्यांशी बोलणं होत नाही तोपर्यंत आपण माल देऊ शकत नाही अजून तोपर्यंत.
बरोबर आहे. ज्या ठिकाणी आपली मुलगी एवढी लहानाची मोठी केली तिला स्थळ शोधताना आपण स्थळ शोधताना पाहुण्यातलं जाऊन येतो.
हो हो, नाही नाही, आणि ते एक थोडंसं आणि ते फळ थोडं नाही नाही, फळ तोडा आपण ज्याला म्हणतो ना, ते 2-3 दिवसाचा कालावधी कमी असल्यामुळं ते मार्केटला नेल्यानंतर विकतो का नाही, कारण त्याची थोडी शाश्वती पण कमी होती आम्हाला. आता इथं आल्यानंतर आमची जे काही मुद्दे चर्चा होती ते थोडंसं आता 80% सॉल्व्ह झालेले आहे, त्यांचं निरसन झालेलं आहे आता. आणि जे काही 20% जे आहे ते आम्ही आता शेतकऱ्यांसोबत किंवा तुमचं जे काही मुद्दे अजून व्यापाऱ्यांसोबत ते अजून आपण पूर्ण करू शकतो.
नाशिक जिल्ह्यामधून सर्व ड्रॅगन फ्रूट पिकवणारा तज्ज्ञ शेतकरी इथं आज मार्केटमध्ये आला. तसाच मी काही व्यापारी आपल्या बागेमध्ये घेऊन चर्चासत्र करणार आहे की जेणेकरून त्याला बागेमधल्या फळामधून कुठलं मार्केटिंगला फुटलं पाहिजे तोच आपण अचूक माल तोडू. कारण आपण चुकीचा माल तोडून आणून जर आपलं नुकसान होत असेल आणि नंतर व्यापारी त्याला नावं ठेवत असेल तर आपण त्यांना चर्चासत्र प्रयोगशाळा घेऊया आणि त्याच्यातनं तो माल आपण मार्केटमध्ये आणून कोणता लोकल लेवलला चालणार आहे आणि कोणता परराज्यात चालणार आहे त्याचा सगळा अभ्यास करू, असंही मी या निमित्ताने सांगतो. खरं तर तुम्ही अभ्यासू शेतकरी असताना या ठिकाणी शिनंद्रे हे माझे डाळिंबाचे शेतकरी, पण त्यांनी डाळिंबाबरोबर आपण ड्रॅगन फ्रूट या ठिकाणी विकावा या पद्धतीने त्यांनी मला कल्पना मांडली. पण ही तुम्हाला कल्पना शिनंद्रे कशी सुचली की ह्या सगळ्यांचा ग्रुप आणि या सगळ्याला न्याय मिळावा?
आपली डाळिंबाची मार्केट व्यवस्था चांगली असल्या कारणाने आपण डाळिंबाच्या विक्री संदर्भात अनुभवलो 2 वर्ष, मागच्या वर्षी आणि याही वर्षी. त्या तुलनेमध्ये आपल्याला असं वाटलं का ड्रॅगनची पण मार्केट इथं चांगल्या प्रकारे उभी राहील. त्या हिशोबाने आपण प्रयत्न करून तुम्ही आम्हाला प्रतिसाद देऊन आणि ड्रॅगनची मार्केट आपण उभी केली, चालू केली.
खऱ्या अर्थानं शिनंद्रे असतील किंवा किरणराव शिंदे असतील ही खरं तर पुढच्या फळीची माणसं आज तुमच्या ग्रुपमध्ये होती आणि म्हणून माझ्यासारख्याला त्यांनी प्रोत्साहन दिलं की बाबा तुम्ही करा, आमचं नुकसान होऊ द्या. दोघांनी मला पहिल्यांदा सांगितलं आमचं नुकसान होऊ द्या, हे म्हणणं सुद्धा सोपं नाही. पण मी त्याच्याही पुढे जाऊन जर तुम्ही नुकसानीला सामोरं जायला तयार आहे तर मी सुद्धा थोडासा नुकसानीला सामोरं गेलो तर काही फरक पडणार नाही. 10 दिवस आपण कमिशन न घेता व्यापाऱ्यांचा प्रयोग केला, पण मधली आपली वैचारिक बैठक ही थोडीशी कमी जास्त झाली आणि आपल्याला एक मनामध्ये शंकाचं वातावरण होतं, ते आज निरसन झालं. तर अजून वेळोवेळी आपण चर्चासत्र घेऊया. आज आपण इथं आलात तर वेळोवेळी अजून आपण बांधावरती पण येऊन 4 वेळा आपल्या बैठका झाल्या तरी हरकत नाही. तुमच्यासाठी जेवढा वेळ देता येईल मी 4 तासात पुण्याहून तुमच्यासाठी इथं पोचू शकतो आणि आपली शेतकऱ्याची जी तळमळ आहे ती शेतकऱ्याची तळमळ पूर्ण करू शकतो असं मला वाटतं. किरणराव, आज तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीने त्या शेतकऱ्यांचा ग्रुप केला, तर आजच्या बैठकीबाबत तुमचं काय मत तयार झालं?
नाही, मार्केट हा इश्यू असा आहे का एक दोघांचा इश्यू नाही आहे. इथं सामुदायिक कोणतीही गोष्ट झाली तर तिला यश चांगलं येत असतं. म्हणून मी प्रयत्नशील होतो का तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावा आणि मार्केटसाठी प्रत्येकाने थोडं थोडं योगदान द्यावं अशी शेंद्रे साहेबांची आणि आमची इच्छा आहे.
एवढंच माझं वाक्य आहे. आणि संभाषण व्यवस्थित झालं. थोडंसं गर्दी अजून वाढली असती, कारण आमचं डिस्कशन थोडं लेट झालं. रात्री 9 वाजता आम्ही मेसेज टाकले. प्रत्येक जणाला कामाची एक वेळ असती, त्याच्यामुळं काही शेड्यूलला फॉलोअप करता आलं नाही काही ना. ठीक आहे, नेक्स्ट टाइम आपण रविवार बघून आपण थोडंसं एक नेक्स्ट टाइम आपण एक मीटिंग घेऊ त्या हिशोबाने.
बऱ्यापैकी आता शेतकरी आजच्या मीटिंगमध्ये
आणि व्यापाऱ्यांना घेऊन तुम्ही हा याच्यावर या, प्रत्यक्षात हार्वेस्टिंग कसं करतात, किती काटे हाताला लागतात ते पहा.
हा ते करणार, ते करणार. नाही नाही, आपण तर शेतकरीच आहोत. काटे डाळिंबाचे पण पाहिलेले आहेत.
हे फार अवघड आहे.
ठीक आहे ना. हा,
बरं सर.
तर शेतकऱ्यांना माल पिकवणं सोपं असतं, पण विक्री हा मोठा प्रश्न असतो आणि या प्रश्नाला आपण हात घातला. व्यापारी आणि शेतकरी या दोघांना आपण एकत्र आणलं आणि संवाद घडवून आणला. तुमच्याबद्दल एक विश्वासार्हता निर्माण झाली, कारण तुम्हाला आम्ही बघितलं, व्यापाऱ्यांना बघितलं, मार्केट बघितलं. जर माल दिला तर पण पैसे मिळणार नाही. त्यानंतर तुम्ही जे पारदर्शकता दाखवली कामामधली, तुम्ही ते काही पूर्वी जे काही फार टेन्शन काहीतरी होतं, तसं इथे काही होणार नाही. म्हणजे मला हे ऐकलं मी यांच्याकडनं की तिथे असं होतं, मला शॉक लागला की अजून असं होऊ शकतं.
आजही महाराष्ट्रात होतंय, त्याला बदल झाला पाहिजे.
हां, ते तर त्यात तुम्ही हे जे काही पारदर्शकता दाखवली, शिवाय पैसे डिलिव्हरी करणं, हा डिलिव्हरी देणं हे म्हणजे पैसे मिळणं शेतकऱ्याला हा मोठा प्रश्न असतो. तो तुमच्याकडे स्पॉट OTP वरती जर क्रेडिट होत असेल, आणखी काय हवं? शेतकरी म्हणतो मला 10 रुपये कमी मिळाले तरी चालतील, पण मला माझे पैसे मिळाले पाहिजे.
माझे पैसे मिळाले पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे प्रामाणिकपणा तुमच्या बाजूने तुम्ही दाखवला, मला ते फार भावलं मला हे की अत्यंत प्रामाणिकपणे हे सांगताय. तसंच आपल्या बाजूने शेतकऱ्यांच्या बाजूने प्रामाणिकपणा दाखवला गेला तर हे फार सुसह्य होईल, सुसह्य होईल.
कारण मुळात मी तुमचा शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याचा भाऊ आहे आणि शेतकऱ्याची व्यथा दररोज आजमावतोय आणि ह्या पिकावरती त्याची बरीचशी स्वप्न आहेत.
हो हो, बरोबर.
ती स्वप्न पूर्ण करायला त्याला काळ्या मातीकडे मागणी करायची त्या फळांच्या माध्यमातून, पालेभाजीच्या निमित्तानं, आणि त्याची फसवणूक करणं म्हणजे मोठं पाप असू शकतं हे मी मानणार आहे. त्यामुळे तुम्ही मागणी करता त्याच्यापेक्षा मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला तुमची दुःख अगोदरच माहिती आहे.
तुमची तळमळ जी आहे ती बोलण्यातून दिसून आली आणि नक्कीच तळमळ आहे तुम्हाला. तुम्ही जे डेव्हलप व्हावं मार्केट, आणि मार्केट असंच डेव्हलप होईल. मार्केट डेव्हलप करणं फार गरजेचं आहे. रिटेल मार्केट आहे फक्त इथे. आता जर समजा एक एक दोन दोन जर विकावायची वेळ आली शेतकऱ्यांना तर शक्य नाही. ते शेतकरी दोन्ही गोष्टी करू शकत नाही, पिकवणं आणि विकणं. त्याला मिडलमन मध्यस्थ गरजेचंच आहे. त्यामुळे धन्यवाद तुम्ही तुमच्या एकंदरीत तळमळीबद्दल.
नितीन गायधनी, नाशिक.
नितीन गायधनी साहेबांची फुलं एक्सपोर्ट होतात हे त्यांनी मला अभिमानाने सांगितलं आणि इंडस्ट्रीमध्ये त्यांचं चांगल्या पद्धतीने काम चालतं, पण 2 वर्षापासून ते शेती करतायत.
ड्रॅगन फ्रूटची आणि दोनच दिवसापूर्वी आमचं नाव तुम्ही ऐकलं होतं, कालच नाव ऐकलं.
कालच कालच.
तर आज KD Chaudhari फ्रुटेक्सचं नाव ऐकल्याच्या नंतर इथं संवाद साधल्याच्या नंतर आपल्या आता ज्या मार्केटमधल्या ज्या काही भावना होत्या की मार्केट कसं चालतं आणि हे समजून घेण्यासाठी तुम्ही वेळ दिला, कारण इंडस्ट्री चालवता तुम्ही, माल एक्सपोर्ट करता, तर आज या मार्केटमध्ये तुमच्या भावना काय तयार झाल्या?
आज जेव्हा मी पहिल्यांदा इथे आलो तर सगळ्यात पहिलं मला जे भावलं की इथले मार्केटची साफसफाई खूप चांगली आहे. जे आम्ही इंडस्ट्रीमध्ये काम करताना साफसफाईला फार महत्त्व देतो. हे मार्केटमध्ये आज मी जवळजवळ 20 ते 25 मार्केटमध्ये फिरल्यानंतर या मार्केटची साफसफाई आहे, व्यापाऱ्यांचं जे शेतकऱ्यांबरोबर संभाषण आहे ते फार भावलं. आणि चौधरी यांना आम्हाला जो वेळ दिला, ज्या व्यथा आमच्या जाणून घेतल्या. आता मी हा काही हाडाचा शेतकरी नाही, मी इंडस्ट्रीमध्ये मारून मुकून झालेले शेतकरी. तर सरांना पहिले विचारलं मी की हे कशा पद्धतीने KDC कंपनीचं काम चालतं. सरांनी जे आम्हाला व्यवस्थित एक्सप्लेन केलं, तेवढा वेळ दिला आणि त्यांची जी व्यथा आहे, जसं बैलगाडीच्या चाकाला बैलगाडीचं चाक असेल तरच ती गाडी चालणार आहे, बैलगाडीच्या चाकाला तुम्ही सायकलचं चाक लावलं तर नाही चालणार. आणि सगळ्यात मला जे भावलं की कमिशन हा जो विषय सरांनी मांडला की आम्ही 0% कमिशन घेतो, हे फार महत्त्वाचं ट्रान्सपरन्सी आहे. एकदा शेतकऱ्याला विश्वास आला मार्केटमध्ये तर शेतकरी डोळे झाकून. आणि दुसरी गोष्ट सर बोलले की इथे शेतकरी माल देऊन तो निघून जातो तर त्याचा एक मालसुद्धा चोरी होत नाही. हे सगळ्यात मोठं त्यांनी कमवलेलं मला वाटतं क्रेडिट आहे त्यांचं, यासाठी त्यांचं अभिनंदन. आणि याचबरोबर त्यांनी जे आता जसं बऱ्याच शेतकऱ्यांनी बोललं की पिकवणं सोपं आहे पण विकणं अवघड आहे, त्यांनी ज्या पण साखळी केली तर माझं एक वैयक्तिक जे माझ्यासारखे शेतकरी आहे जे तयार होतात आहे, तर असंही त्यांनी करावं की काही शेताच्या बांधावर जाऊन त्यांना थोडं जे प्रगतशील शेतकरी आहे त्यांच्या थोडा गाठीभेटी घालून त्यांचं योग्य नियोजन करून त्यांनी त्यांना गायडन्स करावं. पण याबद्दल आम्हाला मी माझ्या ग्रुपमध्ये एका 5-6 शेतकऱ्यांना फोन केला, त्या लोकांनी सगळ्यांनी मला सहकार्य केलं की ड्रॅगनमध्ये मला अशा समस्या आहेत, कोणी पण मला निराश केलं नाही. त्या गोष्टी आमच्या नाशिक तालुक्यात ड्रॅगन फ्रूटसाठी सगळ्या लोकांचं त्याबद्दल मी पण अभिनंदन करतो की प्रत्येक गोष्टात लहान लहान गोष्टीत, कारण आता मला माझे प्रश्न फार बेसिक होते पण त्यांनी त्याचा कुठल्या येण्याकरता त्यांनी मला सपोर्ट केला आणि ते मला खूप भावलं की भविष्यामध्ये आपण याच्यावर अजून काय करू शकतो बुवा. मग सरांना डायरेक्ट सांगितलं तर माझं एक वय ते इंडस्ट्रीमध्ये काम करण्यापेक्षा 10 एकर ज्याच्याकडे क्षेत्र असेल तर त्यांनी पूर्ण 10 एकर हे करण्यापेक्षा नवीन नवीन प्रयोग करून 5 व्हरायटी करावे की ज्यांनी शेतकऱ्याला कुठेतरी ॲव्हरेज भाव मिळेल बुवा. ज्या ड्रॅगनला 200 रुपये किलो मिळतं म्हणून त्यांनी 10 एकर पूर्ण डाळी हे लावा ड्रॅगन असं नाही, मग त्यामध्ये तुमचा पेरू असेल, ट्रान्सपरन्सी असेल तर आता सर बोलले मार्केटला जर त्यांना जर 5 ठिकाणी जर 5 आयटम्स मिळाले तर त्यांनाही एका शेतकऱ्या व्यापाऱ्याला जर एका ठिकाणी 5 मटेरियल मिळत असेल तर तो कधी प्रेफर करेल, 2 पैसे चांगले. आणि सगळ्यात मग सर बोलले की जसं ते ट्रान्सपरन्सी शेतकऱ्यांचं पण हे आहे, ट्रान्सपरन्सी ठेवावी की जो माल ते देतात तो माल त्या कॅरेटमध्ये त्याच ग्रॅमचा भरला गेला पाहिजे.
ते असेल, आज मी फुलं पाठवतो माझी एक्सपोर्टला, माझ्याकडे मी तसं सिस्टीम लावले की 75 सेंटीमीटरची दांडी असेल, 73 असेल तर ती बी ग्रेडला टाकायची. की जेव्हा माझा माल तिथे जातो तर माझा व्यापारी काय करतो, काय म्हणतो की तुमचा याच्यावर नाव लिहू नका, फक्त माझं नाव लिहा. जसं KD Chaudhari company असेल तर KD चौधरीकडे माल गेला तर माझा बॉक्ससुद्धा ओपन करणे, फक्त पुढे कुठल्या व्यापाऱ्याला टाका, त्याचा माल पाठवता आणि पुढे पाठवता. ही ट्रान्सपरन्सी जर दोघांकडूनच जपली गेली तर शेतकऱ्यांना आणि फ्युचरमध्ये खूप चांगले दिवस येतील. तर चौधरीसारखे सरांसारखे लोक आणि प्रामाणिक सगळे शेतकरी मिळाली तर आपली बाजारपेठ खूप चांगली आहे. आणि आपण म्हणतो बाहेर जायचं, आपल्या इकडे लोक घ्यायला खूप तयार आहे. काही मी असे पाहिले ऑर्गॅनिक ग्रुपमध्ये की तिथे आमच्या गंगापूर रोडला की लोक तिथे 100 रुपये किलोने पपई घेतात, लाईन लावून घेतात, ते मारामारी की हे संपतंय काय, रेटसुद्धा कोणी विचारत नाही. ही ट्रान्सपरन्सी शेतकऱ्यांनी ठेवली आणि व्यापाऱ्यांनी ठेवली तर आपले खूप चांगलं फ्युचर्स आहे. आणि मी इंडस्ट्रीमध्ये काम गेलो 22 वर्ष 24 वर्ष करतोय, पण 2 वर्षांनी शेतीमध्ये काम करून जे समाधान मिळतंय, जे पैशापेक्षा ते खूप मोठं आहे. तिथे आल्या एक जे रिलॅक्सेशन मिळतं, फळाशी जे आपण बोलतो, जे नातं होतं जमिनीशी, ते फार वेगळं आहे. आणि आपण 4 लोक मजुरांना आपण काम देतोय आणि परमेश्वर आपल्याकडून ते करून घेतो, आपलं त्यात काही योगदान नाही आहे. हे सगळं जर मनात ठेवलं तर खूप पुढे चांगले दिवस आहे. आणि चौधरी सरांसाठी आम्हाला खूप अपेक्षा आहे त्यांच्याकडून की त्यांच्याबरोबर त्यांनी पपई मार्केट चालू करावं, या जसं शेतकऱ्यांनी बोललं.
डायव्हर्सिफाय व्हावं.
अजून डायव्हर्सिफिकेशन शेतकऱ्यांनी पण केलं पाहिजे की त्यांना पण ऑप्शन्स राहतील. जसे ते बोलले की आज पुण्यामध्ये जो ग्राहक वर्ग आहे की जो देऊ शकतो ते बरोबर आहे, पण हे जर आपण 4 व्हेरिएशन जर इथल्याही मार्केटला गेलं तिथला वर्ग पण घेणार आहे. मग त्यामुळे थोडं ऑर्गॅनिकमध्ये काम केलं असेल, थोडं सरांच्या बरोबर जे काही शेतकरी आहे जे ऑर्गॅनिकमध्ये काम करणारे किंवा जे प्रगतशील शेतकरी जे पुण्यासारखे सर जे आज कमीत कमी रोज माझ्या 5-25 बांधावर असतील त्या लोकांचं एक चर्चासत्र प्रत्येक महिन्यात एक अरेंज करून किंवा आम्हाला पुण्याला बोलवा, अशा पद्धतीने काम करतो. नाही तर आपल्याला काय वाटतंय आपण करतो हेच जगावेगळं काम करतोय, पण जेव्हा आपण मार्केटमध्ये जातो तेव्हा असं कळतं की आपण काहीच नाही, लोक काय काय काम करतात ते बॉ. तर त्या हिशोबाने तुम्ही पण आम्हाला पुण्याला बोलवा, अशा प्रगतशील शेतकऱ्यांची आमची भेट करा, याने आमच्या नॉलेजमध्ये भर पडेल बॉ, एवढी आमची विनंती तुम्हाला सर.
ऑर्गॅनिकमध्ये पण सुरू करा ना.
नक्की.
ऑर्गॅनिकमध्ये.
मी थोडंसं सांगू इच्छितो की आता जो मिटिंग झाली त्याबद्दल आम्ही सर्व शेतकरी आपले आभारी आहेत. KDC मार्केटचे पुणा आणि नाशिक डिव्हिजनचे सर्वे सर्वा तानाजी भाऊ चौधरी यांनी जो आमच्या नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा जो मेळ घालून समेट घालून आणला आणि या ड्रॅगन विक्री किंवा पपई, डाळिंब वगैरे या विक्री संदर्भात जो चर्चा झाली त्याबद्दल सर्व शेतकरी आम्ही खुश आहोत. तुम्हाला जी काही मदत किंवा ज्या ग्रेडचा माल लागेल तो आम्ही आपल्याला देण्यास आम्ही तयार आहोत. आणि आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या नाशिक जिल्ह्यातील फळ शेतकऱ्यांच्या तुम्ही आमच्या बॅटरी चार्जिंग केल्या, त्याच्यामुळे आम्हाला एक उत्स्फूर्तता निर्माण झाली आणि आम्ही नक्की नेटाने काम करून आपल्याला फळं पुरवण्याचं काम करूया.
आणि सर आमच्याकडे कसे आता ग्रुप जो आहे ना, शिकलेली मंडळी आहे सर्व,
धन्यवाद.
हा हा, ते सगळं आता एक्सपोर्टला जर फुलं पाठवू शकतायत
हायली क्वालिफाईड आहे, त्यांना ग्रेडिंग सचोटी हे कळतं त्यामुळे. हो नाही, ही मुलं यंग पोरं, आम्ही तर घेऊन तर सिनियर्स आहोत, ही यंग मंडळी आहे ना, नाही यंगस्टर्स आहेत ना, ते या विचाराचे आहेत.
तर सिनियर असेल तरी तज्ज्ञ मंडळी आहेत तुम्ही. नक्कीच नक्कीच आपली पहिलीच मिटिंग आहे, अजूनही मिटिंग होतील. आपण पुढं कसं जायचं अजून प्रयत्न करूया. आणि आपला माल आज ट्रकनी जातोय, तो इथनं जर माल विमानाने अजून पुढं कडं पाठवता आला, जशी चेरी आपल्याला उत्तर भारतातनं पुण्यात आम्हाला इथे आहे, रेल्वेने येते किंवा विमानाने येते आणि ती ताजी काल तोडलेली आज खायला भेटती, त्यातनं जर त्यांना रेट मिळतात त्या शेतकऱ्यांना, तर मग आमच्या ड्रॅगन फ्रूटला, पेरूला का रेट मिळू
हो जरूर
काय भेटणार सर?
शकत नाही? याचा आपण प्रयत्न नक्कीच करूया.
जरूर तुमचं सहकार्य असलं तर जरूर तुम्ही मार्गदर्शन करा, आम्ही प्रयत्न करतो. आजची जी आपली बैठक झाली खूप सकारात्मक झाली,
करतो म्हणण्यापेक्षा करायचंच आहे आपल्याला.
हा,
म्हणजे आपल्या व्यवहारामध्ये इतका पारदर्शकपणा आहे तो बघूनच आम्हाला इतकं समाधान झालं का आता आम्ही पुढे तुमच्या हाताला धरून चालू, इतकी आता आम्हाला शाश्वती आलेली आहे निश्चित.
नक्कीच एक व्यापाऱ्याच्या बाबत एवढं मत चांगलं शेतकऱ्याचं नसतं, कारण शेतकरी कायम त्याला एक संशयी नजरेने पाहत असतो, हा कुठं कुठं फसवतोय का, ही पहिली भावना असते. आणि गेले 50 वर्ष आमची फर्म काम करताना तोच केंद्रबिंदू मानलेला आहे की शेतकरी सुखी तर जग सुखी. कारण शेतकऱ्याला जर न्याय देऊ शकलो तर मला असं वाटतंय तो जगाला पोशिंदा आहे, पण त्याची दुःख हटवणारा कुणीच नाहीये.
गेल्या 3 महिन्यापासून आमचा प्रोग्राम चालला होता का सर तुम्हाला भेटायचं, आम्हाला मार्गदर्शन पाहिजे, तर ते आज तो दिवस आला आणि ती शंका आमची दूर झाली.
नाही, आमचं बरोबर 2-3 वेळा बोलणं झालं होतं.
आमचं बऱ्याच वेळेस बोलणं
त्याच्या अगोदर आम्ही पूर्ण शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन व्हिजिट दिल्या, प्रत्येकाची काय अडचण आहे, सिनियर जे आहेत आमचे शामभाऊ वगैरे
आमच्या ग्रुपमध्ये
नाही, माझा पहिल्यापासून एक आग्रह असा होता का सरांना मी म्हणायचो का मीटिंग ही इथंच झाली पाहिजे,
यांनी नाही नाही निश्चित, हो
दिसतंय
कारण इथं दिसतं सगळ्यांना.
निश्चित निश्चित
कारण कसं होतं, शेतकरीच नवीन होते, ओळखी नव्हत्या, ते पहिले आम्ही सगळे एकत्र केले.
उद्या काय होतं,
ते बरं झालं,
ते आम्ही एकत्र
तुमच्यापर्यंत
कारण
केलं, ते खूप छान झालं आमचं.
कारण तुमच्यापर्यंत आणलं नाही.
माझी इच्छा होती की मी बांधाव यावं, किरणरावची इच्छा होती
नाही नाही सर, तुम्हाला पण नेऊ आम्ही तुम्हाला,
हा
की त्यांनी
हो,
शेंद्रे भुजेन आमची
मार्केटमध्ये यावं.
पण पहिली बैठक आम्हाला तुमचीच घ्यायची होती.
इच्छा होती की इथंच पाहिजे, कारण इथं जे दिसणार आहे ना
हे जास्त योग्य
हो,
तेच परावर्तित होणार आहे सगळं.
नाही, या निमित्तानं पण एकत्र येऊ, शेतकरी एकत्र येऊ शकतात.
जर मार्गदर्शक म्हटलं ना, आता आम्हाला ग्रुपमध्ये मयूर आणि शांभव
भाऊ एकच आहे, ते
हा मयूरला
तयार,
अनुभव
मी खूप आग्रह केला.
शांभव आणि मयूर यायला तयार असतात शेतावर.
चांगला आहे त्यांचा,
आता सरांच्या शेतावर गेलो होतो मागच्या, माझ्याकडे सुद्धा आज त्यांनी प्रॉमिस केलं होतं किंवा फोनवरती सगळ्यांनी. त्यामुळे इथे ना वेगळ्या विचाराची
इथल्या सिनियर
ग्रुप चांगला झाला
माणसं एकत्र आली सर.
शेतकऱ्यांचं खूप सहकार्य आहे.
कधीही चर्चासत्र तुमची बांधाव असतील त्यावेळेस मला हक्काने बोलवा.
हा, वेगळ्या विचाराची माणसं.
चालेल चालेल जरूर,
माझ्या बाबतीत जो पिकवताना तुम्हाला अडचणी आहेत, जर विकताना काय अडचणी असतील तर तेही माझ्या नजरेसमोर येऊ द्या, जेणेकरून आपल्याला अजून कसं बाहेर पळता येईल.
चालेल चालेल जरूर जरूर, हो बरोबर,
एक रविवार आपण असं करू का सरांची वेळ घेऊन
व्यापाऱ्यांची पण व्हिजिट करा सर.
चालेल ना,
ते ज्यावेळेस येतील ना त्यावेळेस आपण जेवढं फिरता येईल तेवढं
हो चालेल चालेल,
शिंदे सर, व्यापाऱ्यांची पण व्हिजिट घ्या, त्यांना पण कळू देतो
फिरायचा प्रयत्न करू.
हो त्यांना
आणणार ना मी स्पेशल गाडी करून त्यांना तुमच्या बांधावरती
कसं असतं मार्केट. हो,
चालेल चालेल
आणतो,
पुन्हा ते जवळच्या बांधावर याच्यावर घेऊन किंवा कसं असतं, काय करतात.
पुढे आणू,
चालेल.
चालेल.
काही अडचण नाही.
खूप सकारात्मक आजची बैठक झाली आहे आणि समाधान वाटलं.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
तुमचे धन्यवाद माझ्या.
नक्की.